नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल अशा सहा कंपन्यांबद्दल बोलणार आहो, ज्या कंपन्याचा क्वार्टर थ्रीमध्ये Net Profit आणि Revenue Increase झाला आहे. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया ब्लू स्टार लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue year on year बेसिसवर दोन हजार दोनशे एक्केचाळीस कोटी रुपयांनी इन्क्रीज होऊन क्वार्टर थ्रीमध्ये आला होता दोन हजार आठशे सात कोटी रुपये. आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर दोन हजार दोनशे शहात्तर कोटी रुपयाने वाढून क्वार्टर थ्रीमध्ये आला होता दोन हजार आठशे सात कोटी रुपये. आणि मित्रांनो, या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर शंभर कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता एकशे बत्तीस कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर शहाण्णव कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता एकशे बत्तीस कोटी रुपये. चला, आता बोलूया हिताची एनर्जी इंडिया लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue year on year बेसिसवर एक हजार दोनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला होता आला आहे एक हजार सहाशे वीस कोटी रुपये. आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर एक हजार पाचशे चौपन्न कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एक हजार सहाशे वीस कोटी रुपये. आणि मित्रांनो, या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर तेवीस कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एकशे सदोतीस कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर बावन्न कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एकशे सदोतीस कोटी रुपये. चला, आता बोलूया अडानी ग्रुपच्या दिग्गज कंपनीबद्दल, जिचे नाव आहे अंबुजा सिमेंट्स लिमिटेड. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue year on year बेसिसवर आठ हजार एकशे एकोणतीस कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे नऊ हजार तीनशे एकोणतीस कोटी रुपये. आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर सात हजार पाचशे सोळा कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे नऊ हजार तीनशे एकोणतीस कोटी रुपये. आणि मित्रांनो, या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर एक हजार एक्क्याण्णव कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे दोन हजार सहाशे वीस कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर चारशे त्र्याहत्तर कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे दोन हजार सहाशे वीस कोटी रुपये.
चला आता बोलूया I T सेक्टरच्या जबरदस्त कंपनीबद्दल, जिचे नाव आहे पर्सिस्टंट सिस्टम्स लिमिटेड. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे तीन हजार बासष्ट कोटी रुपये. आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर दोन हजार आठशे सत्त्याण्णव कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे तीन हजार बासष्ट कोटी रुपये. आणि मित्रांनो, पर्सिस्टंट सिस्टम्स लिमिटेडचा Net Profit year on year बेसिसवर दोनशे शहाऐंशी कोटी रुपयांनी वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे तीनशे त्र्याहत्तर कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर तीनशे पंचवीस कोटी रुपयांनी वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे तीनशे त्र्याहत्तर कोटी रुपये. चला आता बोलूया पी एस यू कंपनीबद्दल, जिचे नाव आहे भेल, म्हणजे भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर पाच हजार पाचशे चार कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे सात हजार दोनशे सत्याहत्तर कोटी रुपये. आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे सात हजार दोनशे सत्याहत्तर कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर साठ कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एकशे पस्तीस कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर एकशे सहा कोटी रुपयाने वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एकशे पस्तीस कोटी रुपये. चला आता बोलूया महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर पस्तीस हजार दोनशे नव्याण्णव कोटी रुपयांनी वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एक्केचाळीस हजार चारशे सत्तर कोटी रुपये. आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर सदोतीस हजार नऊशे चोवीस कोटी रुपयांनी वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एक्केचाळीस हजार चारशे सत्तर कोटी रुपये. आणि मित्रांनो, या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर दोन हजार नऊशे सत्याहत्तर कोटी रुपयांनी वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे तीन हजार सहाशे चोवीस कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर तीन हजार तीनशे एकसष्ट कोटी रुपयांनी वाढून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे तीन हजार सहाशे चोवीस कोटी रुपये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण असे सहा कंपन्या बघितल्या, ज्या कंपन्याचा क्वार्टर थ्रीमध्ये Revenue आणि Net Profit year on year बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर Increase झाला आहे. तर मित्रांनो, अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.